सद्गुरुकृपेने प्रत्येक जीव हा मनुष्य योनीत यायला बराच काळ लागतो. तो मनुष्य योनीत आला की त्याला नाव ठेवलं जातं, त्याला नामाभिकरण असं म्हणतात. आता हे नाव ठेवलं की तो नामधारक होतो. गुरुचरित्रामध्ये नामधारक म्हणून एक शिष्य दत्तात्रयांचा होता आणि त्याला सिद्ध मुनी सांगतात की अरे गुरुचरित्र एकदा तरी ऐक. आता बघा, मी पण नामधारकच आहे, माझं नाव ठेवलं गेलं आहे सखा म्हणून, ते घरचं नाव आहे. आणि मग मी स्वामी भक्त स्वामी भक्त म्हणून माहीत झालो सगळ्यांना, म्हणून मग स्वामी सखा असं पडलं, त्याला म्हणायचं नामधारक. आणि स्वत्वाचा ज्याला विसर पडला आणि त्याच्यामध्ये जो कोणी येऊन दुसरा बसला महान, तो सिद्ध. माझ्या या शरीरात नाव ठेवलेल्या शरीरामध्ये स्वामी तिन्ही जगाचा तो श्री स्वामी समर्थ सिद्ध येऊन बसला आणि तो माझं नामधारण करून जगाला सांगतोय, ऐक गुरु चरिता.
स्वामी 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 समर्था, दत्ता श्रीपाद वल्लभ नरहरि अवधूता. स्वामी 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 समर्था, दत्ता श्रीपाद वल्लभ नरहरि अवधूता.
सिद्ध म्हणे रे नाम धारका, सिद्ध म्हणे रे नाम धारका, ऐक गुरु चरिता, ऐक गुरु चरिता, ऐक गुरु चरिता, ऐक गुरु चरिता.
वंशोवंशी गुरुभक्तीचा ठेवा तुजसी गुरुकृपेचा. वंशोवंशी गुरुभक्तीचा ठेवा तुजसी गुरुकृपेचा. श्रवण करी आता, श्रवण करी आता, ऐक गुरुचरिता, ऐक गुरुचरिता. अद्भुत वास्तव रम्य या कथा अनुभविल्या मी स्वये सेवता. अद्भुत वास्तव रम्य या कथा अनुभविल्या मी स्वये सेवता. कथितो तुझ आता, कथितो तुझ आता, ऐक गुरुचरिता, ऐक गुरुचरिता. अगम्य लीला नरहरी गुरूंची सरिता जणू ही अमृताची. अगम्य लीला नरहरी गुरूंची सरिता जणू ही अमृताची. शांतवील चित्ता, शांतवील चित्ता, ऐक गुरु चरिता, ऐक गुरु चरिता. साधक तुझ सम तूच भुवरी, गुरुभक्तीचे वेड अंतरी. साधक तुझ सम तूच भुवरी, गुरुभक्तीचे वेड अंतरी. असामान्य श्रोता, असामान्य श्रोता, ऐक गुरु चरिता, ऐक गुरु चरिता. सिद्ध म्हणे रे नाम धारका, सिद्ध म्हणे रे नाम धारका, ऐक गुरु चरिता, ऐक गुरु चरिता.
स्वामी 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 समर्था. दत्ता श्रीपाद वल्लभ नरहरी अवधूता. स्वामी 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 स्वामी.